जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज पारंपरिक पद्धतीचे आंबट, गोड, तिखट, बिना तेलाचे न वाफवता लिंबाचं लोणचं करणार आहे. लिंबाचं लोणचं करण्यासाठी हे 20-21 लिंबू घेतले. लिंबू स्वच्छ धुवून पुसून घेतले. अशी पिवळी आणि पातळ सालीची लिंबू घ्यायची. या लिंबाचं लोणचं छान होते. कट करून घ्यायचे आहे. पारंपरिक पद्धतीने लिंबू लोणचं करणार आहे. एका लिंबूच्या 4 फोडी करून त्यातील बी असं काढून घ्यायचं. बी काढल्यावर अशाच मोठ्या फोडी राहू द्या, नाही तर त्याच्या अशा लहान फोडी करायच्या. म्हणजेच एका लिंबूच्या 8 फोडी. असे पिवळे आणि पातळ सालीचे कागदी लिंबू असेल तर लोणचं खूप छान होते. अशा सर्व फोडी करून घेतल्या. यातील बी काढून घेतलं. हे कट केलेले लिंबू एका कोरड्या स्वच्छ भरणीत भरायचं. ह्या फोडी भरल्यानंतर यामध्ये या चमच्याने भरून 2 चमचे मीठ, पोहे खायचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे मीठ, यामध्ये 4 लिंबाचा रस, जे 20-21 लिंब घेतले होते त्यातीलच 4 लिंबाचा रस आहे. भरणीला झाकण लावून घ्यायचं. भरणी अशी हलवून घ्या, म्हणजे मीठ सर्व फोडीला लागेल. 1-2दा अशी हलवून घ्यायची. लोणचं तयार व्हायला थोडा वेळ लागतो, पण लोणचं अप्रतिम चवीचं तयार होतं. हे मुरू द्यायचं आहे. ऊन येत असेल तर 8 दिवस उन्हात ठेवायची आहे आणि ऊन येत नसेल तर उन्हात न ठेवता असंच राहू द्या. दररोज ह्या फोडी हलवून घ्यायच्या, म्हणजे सर्व फोडी मुरतात. अशी भरणी हलवून घ्यायची. किचनमध्ये ऊन येत आहे. असे 8 ते 10 दिवस ह्या फोडी मुरू दिल्या. 10 दिवसानंतर फोडी छान मुरल्या आहेत. याचा रंग बदललेला आहे. एक फोड बघू, बोटाने तुटत आहे, मऊ झाली आहे. ह्या फोडी छान मुरल्या आहेत. हे बाजूला ठेवून मसाला करायचा आहे. घरचाच मसाला तयार करायचा. त्यासाठी एका कढाईमध्ये या चमच्याने 2 चमचे धने, 2 चमचे सोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा मिरे हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिट लो फ्लेमवर भाजायचं. 2 मिनिटानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. हा मसाला थंड होऊ द्यायचा. मसाले गार झाल्यावरच मिक्सरमध्ये काढायचे आहे. त्याच कढाईमध्ये 1 वाटी बारीक केलेला गूळ मेल्ट करून घ्यायचा. या चमच्याने 1 चमचा पाणी, यापेक्षा जास्त टाकायचं नाही. गूळ फक्त मेल्ट करायचा आहे, वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. लो फ्लेमवर करायचा. गूळ असा वितळल्यावर गॅसची फ्लेम बंद करायची व हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मसाला मिक्सरमध्ये काढायचा. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भाजलेला गार झालेला मसाला मिक्सरमध्ये जाडसर काढायचा. खूप जास्त बारीक पीठ न करता असं जाडसर काढायचं आहे. मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच मिक्सरमध्ये जाडसर काढायचा. ताज्या मसाल्याचा मस्त सुगंध येत आहे. गूळ पण थोडा कोमट झालेला आहे. यात पाव चमचा हिंग पावडर, पाव चमचा कलौंजी, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ. काळ्या मीठमुळे मस्त चटपटीत लोणचं तयार होते. हे मिक्स करून घेते. हे मिक्स झाल्यावर यामध्ये मुरलेल्या लिंबाच्या फोडी सर्व फोडी टाकून घ्यायच्या. यानंतर घरी केलेला लिंबू लोणचं मसाला तोही सर्व टाकून घ्यायचा. मिक्स करते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी लाईक करा. असं 2 ते 3 मिनिट मिक्स करून घ्यायचं. असं चटपटीत लोणचं लहानांबरोबर मोठ्यांना पण खूप आवडेल. मिक्स केल्यावर एका काचेच्या स्वच्छ भरणीत भरून ठेवायचं.
केल्याबरोबर लगेच संपणारं आंबट गोड तिखट मस्त चटपटीत लिंबू लोणचं तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.